तारदाळ खोतवाडी जल जीवन योजनेच्या कामाला गती मिळणार. एस कार्तिकेयन. तारदाळ व खोतवाडी या दोन्ही गावात 10 ते 12 दिवसातून एक वेळ पाणी येत असल्याने व पाण्यासाठी महिलांना वणवण भटकावे लागत असल्याने तारदाळ खोतवाडीमधील पाणी प्रश्न गंभीर बनला आहे. तारदाळ व खोतवाडी गावासाठी 53 कोटीची मंजूर झालेली जल जीवन पाणीपुरवठा योजनेचे काम संथ गतीने सुरू आहे. त्यामुळे जल जीवन पाणीपुरवठा योजनेचे पाणी या दोन्ही गावांना मिळणार का, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. तसेच तारदाळ व खोतवाडी या दोन्ही गावच्या पाणी प्रश्नाच्या पार्श्वभूमीवर खासदार धैर्यशील माने यांच्या पाठपुराव्याची दखल घेत जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस कार्तिकेयन यांनी जिल्हा परिषद कार्यालय कोल्हापूर येथे शुक्रवारी दिनांक 6 जून रोजी दुपारी मुख्य कार्यकारी अधिकारी व संबंधित योजनेचे मक्तेदार यांच्या उपस्थितीत विशेष बैठक घेण्यात आली. या बैठकीत तारदाळ खोतवाडी येथील जलजीवन योजनेची सद्यस्थिती, कामाच्या गतीचा आढावा व अडथळ्यांवर चर्चा करण्यात आली. यामध्ये सोलर पॅनलचे काम लवकरात लवकर सुरू करणे, तसेच अर्धवट पाण्याच्या टाकीची कामे तात्काळ सुरू करणे, त्याचबरोबर तारदाळ व खोतवाडी या दोन्ही गावांना पाण्याचे दुसरे स्तोत्र उपलब्ध नसल्यामुळे सदर योजनेबरोबर नवीन पाण्याचे स्तोत्र उपलब्ध करणे व त्याचबरोबर सदरचे अपूर्ण कामे एक महिन्यात पूर्ण करावे अशा सूचना देण्यात आल्या. त्याचबरोबर गावातील नागरिकांना अद्याप पिण्याच्या पाण्याचा पुरवठा सुरळीत न झाल्यामुळे योजनेअंतर्गत मंजूर कामे वेळेत पूर्ण करण्याच्या सूचनाही संबंधित मक्तेदारांना देण्यात आल्या आहेत. संबंधित विभागांना वाढीव मुदतीत कामे पूर्ण करण्याचे आदेश देण्यात आले असून ठेकेदाराकडून होत असलेल्या दिरंगाईचीही चौकशी करण्याचे निर्देशही यावेळी देण्यात आले आहे. यावेळी सदर बैठकीमध्ये संबंधित विभागाचे कार्यकारी अभियंता JD Katkar, Arjun Gole, AR Powar यांच्यासह विनोद कोराने, सचिन पवार, रणजित पवार, खोतवाडी गावचे सरपंच विशाल कुंभार, ग्रामपंचायत अधिकारी कुमार वंजिरे, गजानन नलगे, प्रवीण पाटील, जयप्रकाश भगत, अमित खोत, विनायक देसाई, करण खोत, जीवन माने, सुनील पाटील, बबलू कोळी, दादासो सुतार, मार्तंड कांबळे, तारदाळ गावचे सर्व पत्रकार यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते.